मंडळी, कलशावरती श्रीफळ ठेवत असताना ते श्रीफळ कशा पद्धतीने ठेवावं अजूनही अनेकांना ह्या गोष्टी माहिती नाहीत. मी आपल्याला याबद्दल माहिती सांगणार आहे. कलशावरती श्रीफळ ठेवत असताना शक्यतो त्या श्रीफळाचे पाय कलशामध्ये असावेत आणि तोंड वरती असावं. आपल्या सगळ्यांना उदाहरण म्हणून मी सांगणार आहे. हे श्रीफळ आहे. या श्रीफळाचं हे तोंड सांगितलेले आहेत आणि हे पाय सांगितलेले आहेत. मग कलशामध्ये श्रीफळ ठेवत असताना हे अशा पद्धतीने ठेवावं. हे जे पाय आहेत हे कलशामध्ये ठेवावे आणि तोंड वरती आलं पाहिजे. नेहमी पूजा करत असताना अशा पद्धतीने श्रीफळ ठेवलं पाहिजे. काही ठिकाणी उलट्या पद्धतीने श्रीफळ ठेवतात, म्हणजे हे पाय, हा जो टोक आहे हा वरती येतो. परंतु कधीही अशा पद्धतीने श्रीफळ ठेवल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारचं फळ मिळत नाही, कारण कलश म्हणजे वरुण देवता. वरुण देवतेचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून नेहमी श्रीफळ अशा पद्धतीने ठेवावं. पण शास्त्र असं सांगतं की याही पेक्षा जास्त लवकर फल आपल्याला पाहिजे असेल तर श्रीफळ हे जे तोंड आहे कलशाचं, म्हणजेच या श्रीफळाचं, तर हे तोंड तुमच्या बाजूने जर केलं, कलशावरती अशा पद्धतीनं श्रीफळ जर ठेवलं तर आपल्याला त्वरित फळ या ठिकाणी मिळेल असं शास्त्रामध्ये वर्णन आहे. म्हणून शक्यतो हे तोंड कलशाचं या श्रीफळाचं आपल्याकडे करावं आणि कलशावरती श्रीफळ ठेवत असताना अशा पद्धतीने श्रीफळ जरी तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालेल. फक्त उलट्या पद्धतीने श्रीफळ न ठेवता सरळ श्रीफळ ठेवावं आणि या तोंडाची पूजा म्हणजेच या श्रीफळाच्या तोंडाची पूजा करून या वरुण देवतेचा आशीर्वाद घ्यावा. ही माहिती आपणही ऐका, इतरांना सुद्धा पाठवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.